मोले बाजारातल्या इश्कॉला आशिल्लो स्पीड ब्रेकर काढिल्यान हांगाच्यान भरधाव वेगान वाहना वतात एखादो भुरगो रस्तो पार करतना तेका अज्ञात वाहनाची धडक बसून कितें बरे वाईट घडल्यार तेका जबाबदार कोण असो प्रश्न थळव्यांना पडला मिळिल्ले प्रमाण हांगा रंबल्स घातल्यात खरे पण त्यांची उंचाय साप उणी आशिल्ल्यान वाहना भरधाव वेगान वतात ते खातीर संबंधित अधिकाऱ्यांनी परत एक फावटी रस्त्याची पळवणी करची आणि बेगोबेग स्पीड ब्रेकर घालचे अशी मागणी थळावे सरपंच सुहास गावकार ही केली सरपंच म्हणजे जी हायवे असा पळय पहिली स्पीड ब्रेकर असलेले आता तुम्ही सांगलेले की आम्ही पत्रव्यवहार करून हे उपाययोजना करतली म्हणून पण अजून मेन काय गाडी फास्ट होऊन वेगा ॲक्सिडेंट झाले जाल्यार ह्याचा जबाबदार कोण आसा त्याच्यातही आम्ही तुमच्या मार्फतच तुम्हाला सांगितले की आम्ही पत्रव्यवहार पहिली करतले त्यांना ते स्पीड ब्रेकर काढल्या ते पहिले असले ते काढल्या त्याच्या फाटल्यान ती वीस दिवसाची बाहेर ते त्यांना आम्ही तुम्हाला सांगितलं पत्रव्यवहार किती असा तो आम्ही पहिली करतले तर तसं आम्ही पत्रव्यवहार एक महिनाभर महिन्या वयर झाला तर पत्रव्यवहार केल्लो आसा सो आजून अजून प्रत्युत्तर करून कांय येवंक ना आणि खरेंच डेंजर आसा हे जे लोकल जे लोक असा मोगेच्या पंचायतीचे तसेच आणि कुळ्यात किंवा पंचायत गोयरचे जे लोक आसा तांकां खरेंच हे चार रस्ते जे आसा ते खरंच डेंजर असा पहिली गाडयो स्लो जातल स्पीड ब्रेकर असल्या कारण भरपूर गाडयो स्लो जाताले आणि आता अशें जाता की ती हायवे गरल्या कारणान गाडी पाच या चार हजार वयर असं त्याचा कोण बारीकसो कोण सुद्दां जाल्यार खबर ना त्यांचं किती जातलं ते आणि दुसरे म्हटलं भरपूर डेंजर असा दुसरं म्हटलं आमचे स्कूल आसा स्कुला आमी एक ट्राफीक पोलिस मागलेलो ट्राफिक सेल जे कोंडा लागतात त्यांना आम्ही पत्रव्यवहार आसा सो खातीर आमकां एक ट्राफीक पुलीस कित्याक होमगार्ड हांगा दवरतात पोलीस होम गार्ड सो तांकां कोण तिथलं आयकना त्यांना पुलीस तो खरं पोलीस जर दिसतो सारखं जर रस्त्यावर ते थोड्यांच्या कोण हा इन लिगली ते पार्किंग भरके मिळतात प्रोटेक्ट करतानाच किया जर डिसिप्लिनान जर पार्किंग केलं जो हायवे आता असा गाड्या जाता जातात त्यो कशाय कश्यो गाडयो एक मुखाल हा रिक्वेस्ट करेक करून जे असा जे टपाला खातीर जर गाडयो सकल धाडा टपाल घेऊन सकल धाडा वयर दवरचे वयर दवरून त्यांचे टपाल जे आसा तें चेक करून गाडी जाल्यार मागीर एवढेच निसिप्लिन जर सारखी आपली पार्किंग करून हा रेस्ट घेऊन ते फुडे शकता टपालाची प्रोसिजर करता म्हणल्यार ती गाडी आगोर्तांनी ब्लॉक करतात तेवटे वेळ सारखं दोरप्र लागून आणि त्यांना पयस पडटा असं कित्याक लाईटीच्या बिटीच्या तेवटेन प्रॉब्लेम असतो कांय आमचा जो चेक पोस्ट तो तेवटेन क्रॉस करते काय तेवढे लाईटी बिटी नसतल कित्याक ते फॉरेस्ट एरियन पडपास लाून सो तेवटेन जर लागपाक जायना म्हणून किंवा डायरेक्ट गाडयो सकल देंवता सकयल बाजारात देंवता आणि ते कशाय कशा कशे वयता वता व आपला टपाल परून चेक करून स्टॅम्प घेऊन फुडें वचपाक सो तेंकां तेंच्या खातीर हांव तर पयलींच जर तेंच्यांनी जर चॅक पोस्टा वयर जर गाडी गाडी दवरून आपले टप्पाल विपाल कितें आसा तें चॅक करून एक एक गाडी जर येवन सिस्टमॅटीक जर सायलीन डिसिप्लीनान जर आमचो ट्राफीक पुलीसूय जर हांगा अवेलेबल जालो तेज्या आनी ताणें जर जाय तशें लावन घेतल्यो जाल्यार कांय प्रोब्लम जावपा ना इवन ट्राफीक पुलिसांत सुद्दां चलन दिवपा जा न्हू मागीर हय जर कितें डिसिप्लीन जर तेंच्या भितर आसा किंवां कितेंय प्रोब्लम जर आसा जाल्यार तेणी थंय हांगा तांकां ट्राफीक पुलिसान फायन सुद्दां घातल्यार जाता आनी दुसरें म्हटल्यार कितें तें स्पीड लिमिटेक एक मातशें स्पीड लिमिट जी आधी हंगा पहिली रस्त्यार आमचे ट्राफीक पोलीस सगळ्याक पळयत असतात स्पीड लिमिटाचे मशीन बिशीन लावून सगळ्याक पळयता पण जी मोल्या एरियेन मोल्या पंचायतींतल्यान ज्या चार रस्त्या वयल्यान जे गाड्यांची स्पीड आसता ती कमी कमी एक गाडयो फास्ट वयता कित्याक कोणाक खबर नसता हायवे जाल्ल्या कारणान स्पीडीन गाडयो येतात आणि जे स्पीड ब्रेकर जे पहिली असले ते काढलेले असतात आणि त्याच्या आमकां भरपूर क्रॉसिंग लोकांक आमच्या किंवा स्कुलाचे भुरगे जे असतात क्रॉसींग करपाक त्रास जाता आणि अकरा साडे अकरा गाडयो आमच्यो ज्यो चलता चल त्याच्या ब्लॉक जाता सो त्याच्या खातीर ते पोलीस अकरा म्हटल्यार तरी आसचो रातचो आणि त्यो सारक्योच जर डिसिप्लिन जर गाडयो हांगा पार्क करून कांय प्रोब्लम जावचो ना बरें जातलें आम्ही म्या जग्यावर मंचायत ग्रामपंचायत असा बाजार असा त्या तुम्ही की जे हांगा राष्ट्रीय महामार्गाचे जे स्पीड ब्रेकर घातलेले ते स्पीड ब्रेकर हे झाले की दोन तीन महिन्या पहिली ते स्पीड ब्रेकर काढलेले असा आणि हेजे पहिल्याने हांगा लॅटर बी केले यांच्यानी की पंचायतीन की आम्हाला हांगा स्पीड ब्रेकर नसल्या कारण हारिकसो तरी स्पीड ब्रेकर घालचो आणि त्याने करून भुरग्यांक खूप हांगा त्रास जाता गाडी फास्ट येता आणि आता पळत तुम्ही ही स्पीड जी तो रस्तो स्ट्रेट आसल्या कारणान अप टू चेकपोस्ट टू हांगा बंडोंगा वयर रस्तो स्ट्रेट आसल्या कारण गाडी मोठ्या प्रमाणात स्पिडीन येतात आणि त्यांना खंयचोय कोणाक जर एक बारीक सारिक कोणी सर्वसामान्य हांगसर गांवचो लोकांना कोणाक अपघात झाले जाल्यार एका जबाबदार कोण असे प्रश्न चिन्ह निर्माण झालेला असा ज्यो गाडी येता तुम्ही पळयता की गाडी आता फाटल्याच्या आता ती स्पीड ब्रेकर नासल्या कारणान गाडी झूम करून वयता आणि हांगा अपघाता काणेपूर ठरव शकतात तेच्यानी तेन आणि लॅटर केले की ट्रैफिक पोलीस जी आर हा सदांच एक ट्रैफिक दोन ट्राफिक, ट्राफिक पोलीस स्कॉला स्कॉलाकडे नेमचे सकाळ टू सांतम कारण त्याने करून जे गाडयो हो ट्राफिक पोलिसांपैतरी गाडो हो मी स्लो जातल आणि त्याे करून हंगाय अपघातच जाऊचे ना पुलीस दोत हा कुळे पोलीस होमगार्ड पोलीस आसता पण त्यांना ते असले कारण त्यांना चलन दिवप का कोणा राईट नसल्या कारण हा चलन खातीर ट्राफीक पुलिसांची सोय करची जे स्पीड एक दोन पाटी तरी कोणाला चलन पडलो ला जाल्यार हांगा गाडी स्लो जावपाची शक्यता असे सांगलेले आसा आणि या संदर्भात सरपंचांनी आपली प्रतिक्रिया हांगा व्यक्त केली आसा की के तेणी बेगोबेग हांगा ट्राफीक पोलीस दिवचे अशी मागणी आसा आनी आणि स्पीड ब्रेकर जो आसा तो हांगा रुमल्स जी असा ते बारीक घातलेले असा ते तरी वाडोवचे अशी त्यांची मागणी असा गोमंतक देवी व्ही खाती दे, एकनाथ खेडेकर